हिवाळ्यामध्ये methi जरा स्वस्तच असते, हो की नाही? आणि त्याशिवाय हिवाळ्यामध्ये methi खाणं आरोग्याला खूप फायदेशीर आहे, बरोबर ना? आज मी तुम्हाला दाखवणार आहे मेथीचे वडे आणि तेही माझ्या आईच्या पद्धतीने. त्या अगोदर नमस्कार, मी Rohini Baste स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता रेसिपी बघू. सगळ्यात अगोदर अवघड काम म्हणजे लसूण, आलं आणि हिरवी मिरची कुटून घ्यायची आहे. त्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि 1 वाटी मूगडाळीचं पीठ घेतलेलं आहे. हो, मूगडाळीचं. तुम्ही मूगडाळीचं नसेल तर आपलं साधं बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ घेऊ शकतात. यामध्ये कुटून घेतलेली हिरवी मिरची, आलं, लसूण याची पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर आपले घरगुती मसाले. आता घरगुती मसाल्यांमध्ये काय, तर थोडंसं लाल तिखट, जिरे पावडर, धने पावडर, हळद, हिंग आणि थोडासा गरम मसाला. आता हा घरगुती मसाला थोडाच टाकायचा आहे, कारण हिरवी मिरची आपली तिखट आहे ना. त्यानंतर तीळ, ओवा, जिरे हे टाकायचं आहे. तीळ तुम्ही जास्त जरी टाकली तर काही हरकत नाही, कारण ती खाण्यासाठी उत्तमच आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. खाण्याचा सोडा जास्त टाकायचा नाही, नाहीतर आपले वडे फुगू शकतात आणि आपल्याला ते कुरकुरीत बनवायचे आहे, त्यामुळे सोडा थोडा कमीच टाकायचा. आणि मोहनामध्ये थोडं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केल्यानंतर आपले जे वडे आहेत ते जरा कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात. ते कसं चेक करायचं या पद्धतीने. सर्व मसाला एकजीव केला की पीठ या पद्धतीने पकडून बघायचं आहे, त्याच्यानुसार आपल्याला तेल कळतं. धुवून घेतलेली methi यामध्ये टाकायची आहे आणि थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. आता methi कापून घेतली तर ती जरा जास्तच कडू लागते, त्यामुळे मी कापत नाही, तुम्ही कापू शकतात. पीठ एकजीव करून घेतल्यानंतर तिचे असे या पद्धतीने वडे तयार करायचे आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका हातामध्ये माझा आहे फोन, त्यामुळे मी तुम्हाला एका हाताने दाखवत आहे, पण तुम्ही तुमच्या दोन्ही हाताला कामाला लावू शकता. आता या पद्धतीने वडे केले की ते आपल्याला तळून घ्यायचे आहे. तेल तापत ठेवलेलं आहे आणि एक एक करून आपण वडे तळून घेऊया. आता गॅसची आग जी आहे ती मध्यम ठेवायची आहे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जोरात पण नाही, कारण वडे ज्वारीच्या पिठामुळे लवकर जळू शकतात आणि त्याशिवाय बारीक जर केला गॅस तर हे नरम होतात, त्यामुळं गॅस हा मध्यम आचेवरच ठेवायचा आहे.
छानपैकी वडे एका बाजूनी तळून झाले की मग पलटायचे आहे. जशी आपण शेव तयार करताना काळजी घेतो ना, तशीच वडे तयार करताना काळजी घ्यायची आहे. त्यामुळे ते कुरकुरीत आणि खुसखुशीत पण होतात. वरचा भाग या वड्यांचा इतका छान कुरकुरीत होतो आणि आतमध्ये ते आपण जे तेल मोहनामध्ये टाकलेलं असतं ना, त्यामुळे ते खुसखुशीतसुद्धा होतात. आणि ज्वारीचं पीठ, मूगडाळीचं पीठ, गव्हाचं पीठ यामुळं त्यांना तर अजूनच मस्त चव येते. या ठिकाणी आपले वडे तयार झालेले आहे आणि मी ते काढून घेते. बघा किती छान दिसत आहे. वडे आपले सोनेरी आहेच, पण त्यासोबत सकाळचं कोवळं ऊनसुद्धा त्यांच्यावर पडलेलं आहे. हाय की नाही भारी? आता या पद्धतीने सगळे वडे असे पातळ तयार करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मी ते तळून घेते. वडे खूप छान झालेले आहे. त्याचं उत्तम उदाहरण सांगायचं म्हटलं तर एक मिनटं, एकीकडे मी वडे तळत आहे आणि दुसरीकडे आमच्या घरामध्ये जरा गडबड झालेली आहे, ती कशी ते दाखवते. म्हटलं वडे तळून झाल्यावर तुम्हाला दाखवेल, पण गायब झाले वडे, कारण ते आहेच इतके चवदार. याचं उत्तम उदाहरण दिलं की नाही मी? थांबा, तुम्हाला परत एकदा वडे तळून दाखवते. छानपैकी खमंग असे वडे तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर आपले वडे तयार झालेले आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जोपर्यंत methi स्वस्त आहे ना तोपर्यंत मस्तपैकी खमंग असे वडे तयार करून स्वतः खा आणि घरातल्यांना पण खाऊ घाला. चला पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत. व्हिडिओ नवा असेल पण रेसिपी आपल्या जुन्याच असतील, त्याही आईच्या हातच्या. धन्यवाद.